पिकाला पाणी देताना आधुनिक सिंचन प्रणाली जी असते त्या आधुनिक सिंचन प्रणालीमध्ये पिकाच्या वाढीनुसार, पिकाच्या गरजेनुसार पाणी देण्यासाठी त्याच्यात वेगळे प्रकार आहेत. लहान झाड असताना आणि आकाराने लहान झाड आहे आणि हंगामी आहे, त्याला आपण ठिबकने पाणी देऊ शकतो, कारण ठिबकचं पाण्याचं क्षेत्र आहे ते एक वीत दोन वीत एवढंच असतं. त्याच्यावर जर मोठं झाड असेल, थोडंसं वाढणारं असेल, सूक्ष्म तुषार सिंचन पद्धतीने म्हणजे इजेट किंवा मायक्रोस्प्रिंकलने झाडाला आंघोळ घालता येते. तसे झाडाचे प्रकाश संश्लेषण क्रियाची गती वाढते आणि हवेमध्ये आर्द्रता वाढून पिकाची वाढ चांगली होते. तशाच मोठं पीक असेल तर जास्त क्षेत्र असेल, तुषार सिंचन पद्धती, त्या तुषार सिंचन पद्धतीमध्ये एक गुंठ्याला पाणी देण्याची रचना, मग सगळीकडे ते पाणी फिरतं आणि सगळा जमिनीचा पृष्ठभाग ओला करतं. आणि त्याच्यामध्ये जर ते वर्ण केलं असेल तर खाली त्याच्या पडलेले पिकांचे अवशेष किंवा टाकलेले सेंद्रिय घटक आच्छादनं ही कुजायची क्रिया चालू होते आणि त्याच्यामुळे जमीनही चांगली होते आणि पिकाला अन्नही मिळतं. आणि त्याच्याहून मोठं त्याला म्हणतात रेनगन. तर सामान्यपणे शेतीच्या दृष्टिकोनातून विचार केला, ठिबक सिंचन, सूक्ष्म तुषार सिंचन आणि तुषार सिंचन असे तीन प्रकार उपयोगी असतात. आंब्याचं झाड लहान असताना त्याला ठिबकने पाणी पुरेल, नारळ झाड असताना त्याला ठिबकने पाणी पुरेल, पण दोन तीन वर्षानंतर त्याची मुळं सगळी पसरतील तेव्हा त्याला तुषार सिंचनाने पाणी द्यायला लागेल. आणि अजून मोठं झालं सात आठ वर्षांनी तर त्याच्यासोबतची जी सगळी पिकं आपल्याला लावणार आहोत त्या पिकांना पाणी देण्याच्या दृष्टिकोनातनं स्प्रिंकलर उपयोगी पडतील, की जे साधारण एक हजार स्क्वेअर फुटाच्या जागेमध्ये एक गुंठ्यावरती एक स्प्रिंकलर काम करेल आणि सगळं मूळ क्षेत्र भिजून वातावरण छान होईल आणि पिकं चांगली वाढतील. तसे पिकाची गरज, पिकाचं वय याच्याप्रमाणे विचार करून सूक्ष्म तुषार सिंचन किंवा तुषार सिंचन वापरलं पाहिजे. याला इंग्रजी म्हणत म्हणतात इफेक्टिव्ह इरिगेशन सिस्टीम, जे गरजेनुसार असलेलं पिकाला पाणी देण्याची रचना.